नमस्कार. साताऱ्यातील एक साहित्यिक आणि उत्तम डॉक्टर असलेले उमेश करंबेळकर यांची ही मला आवडणारी छोटीशी पण सुंदर कविता. कविता अगदी एवढीशी आहे, पण तिच्यामध्ये केवढा अर्थ सामावलेला आहे. वाचन संस्कृती कमी होतीये, लोकांना वाचनाची आवड राहिलेली नाहीये, हे सगळं काही या छोट्याशा कवितेमध्ये आपल्याला दिसून येतं. पाहूया त्यांची सुंदर कविता ॲसेटस्. कर्ज काढून का होईना पण चार चाकी घ्यायचीच. कर्ज काढून का होईना पण चार चाकी घ्यायचीच, असं ठरवून सादर केलं मी बँकेत माझं कर्ज प्रकरण. फायलीत तोंड खुपसून बँकेच्या अधिकाऱ्यांनी विचारले प्रश्न. फायलीत तोंड खुपसून बँकेच्या अधिकाऱ्यांनी विचारले प्रश्न माझ्या आर्थिक परिस्थितीबद्दल. तुमच्याकडे सोनं किती? प्लॉट आहे? शेअर्स, फिक्स डिपॉझिट वगैरे वगैरे. मी नुसताच उभा होतो त्यांच्या तोंडाकडे पाहत निमूटपणे. शेवटी फाईल मिटवून निर्विकार चेहऱ्याने माझ्याकडे बघत ते एवढंच बोलले, सॉरी. खरं म्हणजे मी वाट पाहत होतो एका प्रश्नाची, ज्यावर भरभरून बोलता येईल मला. पण अखेरपर्यंत विचारलंच नाही त्यांनी मला. तुमच्याकडे पुस्तकं किती? तुमच्याकडे पुस्तकं किती? धन्यवाद.